सर नमस्कार.
नमस्कार.
आत्ता आपण डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई या रुग्णालयामध्ये आहोत. आज त्यांची पुण्यतिथीसुद्धा आहे आणि आपल्या Rotary Club of Golden Talegaon Dabhade यांच्यामार्फत या ठिकाणी मोफत नेत्ररोग तपासणी व मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया तसेच चष्मा वाटपसुद्धा संपन्न होणार आहे. तर नक्की काय माहिती आहे, आपण काय सांगाल?
सर्वप्रथम सर्व जनतेला <clears throat> नमस्कार आणि दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा. Rotary Club of Golden Talegaon Dabhade आणि तळेगाव जनरल हॉस्पिटल आज स्वर्गीय भाऊसाहेब सरदेसाई यांचा आज पुण्यतिथी आहे. आजच्या या पुण्यतिथीनिमित्त आणि तसेच आपल्या तळेगाव जनरल हॉस्पिटलला आज 100 वर्ष पूर्ण होत आहे, याचंच औचित्य साधून Rotary Club of Golden Talegaon Dabhade व तळेगाव जनरल हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण अतिशय चांगला असा उपक्रम हाती घेतलेला आहे. तो म्हणजे मोफत नेत्र तपासणी आणि मोफत शस्त्रक्रिया तसेच मोफत चष्मा वाटप आपण करणार आहे. ज्यांना जवळचा नंबर आहे त्यांना आपण चष्मे देणार आहे, ज्यांना लांबचा नंबर आहे त्यांना आपल्याला देता येणार नाही. तर आज जो इथं जो कार्यक्रम झाला या कार्यक्रमाला तळेगाव जनरल हॉस्पिटलचे सर्वच पदाधिकारी उपस्थित होते, तसेच सरदेसाई यांचे संपूर्ण कुटुंब उपस्थित होते, तसेच इथले पदाधिकारी, डॉक्टर, सेविका आणि सर्वच त्यांचा स्टाफ. यामध्ये आमच्या रोटरी मेंबर्समध्ये आमचे राकेशजी गरुड असतील, तसेच मुंगशे प्रदीपजी मुंगशे असतील, यांनी अतिशय असे कष्टाचं आणि धडधडीचं असं काम केलं आहे. त्यांनी खूप चांगलं सोशल मार्केटिंग केलेलं आहे. खूप असे जागोजागी एक 40-50 गावामध्ये आपण बॅनर लावलेले आहे, त्यामध्ये रिक्षा आपण फिरवलेली आहे, त्यामध्ये आपण कॅम्पेन खूप चांगलं केलेलं आहे आणि त्याचाच आज आपल्याला फायदा झालेला आहे की आज ह्या ठिकाणी जर आपण पाहिलं, आतमध्ये जर जाऊन पाहिलं तर जवळजवळ आत्ता 200-250पेक्षा जास्ती जे काय लाभार्थी आहेत त्यांनी लाभ घेतलेला आहे. आज जवळजवळ 200-250 लोकांचं आपण नेत्र तपासणी केलेली आहे आणि त्यामध्ये आत्ताचा जो आकडा आलेला आहे तो जवळपास 40 ते 45 जणांना नेत्रबिंदू आहे असं निघालेलं आहे. पण त्यातनं आपण त्यांना वेगवेगळ्या तारखा दिलेल्या आहे आणि त्या तारखेमध्ये त्यांना तिथं उपस्थित राहून त्यांना ते जे काय मोतीबिंदूचं ऑपरेशन आहे ते त्यांना आपण आपल्या रोटरीमार्फत आणि तळेगाव जनरल हॉस्पिटलमार्फत ते पूर्ण करून देणार आहे आणि त्याचा पाठपुरावा रोटरी क्लब ऑफ गोल्डन ही घेणार आहे. मी सर्वप्रथम सर्व लाभार्थ्यांना धन्यवाद मानतो की त्यांनी हा जो कार्यक्रम आहे हा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांचा सहकार्य करून त्यांनी इथं येऊन त्यांचा मोलाचा जो वेळ आहे तो देऊन त्यांनी तो सक्सेस करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर्वात जास्ती मी धन्यवाद देतो ते सरदेसाई फॅमिली यांचं आणि ह्या तळेगाव जनरल हॉस्पिटलचे जे ट्रस्टी आहेत त्या सर्वच ट्रस्टींचं, तसंच त्यांच्या स्टाफचं, त्यांच्या डॉक्टरांचं आणि सगळ्यात महत्त्वाचं माझं रोटरी बंधू भगिनींचं मी मनापासून आभार मानतो की त्यांच्या सहकार्यामुळं हा कार्यक्रम आज एवढा भव्य दिवस झाला. मित्रांनो, सांगायचं हा सगळ्यात महत्त्वाचं आहे की मावळ तालुक्यामध्ये भरपूर अशा मोठमोठ्या संस्था आहेत. मावळ तालुक्यामध्ये आज खूप मोठ्या संस्था आहेत, परंतु गोल्डन रोटरीला जो गोल्डन आज संधी भेटलेली आहे ती म्हणजे 100व्या वर्षात ज्या तळेगावमध्ये माझा जन्म झाला आहे त्या तळेगावमध्ये ज्या संस्थेला 100 वर्ष पूर्ण झालेली आहे अशा संस्थेमध्ये आमच्या गोल्डन रोटरीला आज सेवा करण्याचा मौका भेटला, त्याबद्दल मी सर्वांचं शतशः आभारी आहे. धन्यवाद.
इकडे बघ राकेश.
काय करा
मी मान्यवरांना विनंती करतो त्यांनी स्टेजवरती यावं.
करायचं
साक्षीदार होण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहे.
पुन्हा तरी सांग.
मित्रांनो, 100 वर्ष किती मोठी गोष्ट आहे, म्हणजे 4 पिढ्या आहेत. मला आठवतंय, मी जेव्हा रोटरीचा अध्यक्ष होतो तेव्हा स्वातंत्र्याचे 75 वर्ष होते. भव्य 10,000 लोकांची रॅली काढलेली होती. 150 वर्ष स्वामी विवेकानंदचं होतं. इथून मी कन्याकुमारीपर्यंत सायकलिंग केलेलं होतं आणि रोटरीमध्ये असल्यामुळं मला अजून एक फायदा आला की आज 100 वर्ष होताना मी आज इथं आहे आणि याचा साक्षीदार होऊ. ज्या व्यक्तींमुळे आपण इथं आहोत ते भाऊसाहेब सरदेसाई. एकदा आपण उभं राहू जागेवरती, पाया पडू तिथूनच आणि कार्यक्रमाची सुरुवात करूया. विनंती आहे पटकिनी सर्वांना, थोडं प्रतिमेपासून थोडंसं जरा दिलं तर बसून घ्या. या कार्यक्रमाचे आमच्या ज्या डॉक्टर धनश्री काळे सहप्रकल्प प्रमुख आहेत त्यांना विनंती करतो की त्यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं. या मॅडम.
आवाज मोठा आहे.
पुढे नाही.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. मी Doctor Dhanashree, member of Rotary Club of Golden Talegaon Dabhade. Rotary परिवारातील सर्व माननीय सदस्य, प्रमुख अतिथी, डॉक्टर वर्ग आणि उपस्थित नागरिकांनो, आज आपण सर्व एकत्रित आलो आहोत Rotary Club of Golden Talegaon दाभाडेतर्फे आयोजित मोफत नेत्र तपासणी तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया व मोफत चष्मा वितरण कार्यक्रमासाठी. हा कार्यक्रम एक विशेष महत्त्वाचा टप्पा आहे, कारण आज डॉक्टर भाऊसाहेब सरदेसाई यांचा शताब्दी वर्ष आहे आणि तसेच भाऊसाहेब सरदेसाई यांची 52वी पुण्यतिथी आहे. 1925 साली भाऊसाहेबांनी ह्या संस्थेची स्थापना केली. TB आणि डोळ्यांच्या उपचारांवरती अतुलनीय असे कार्य केले आणि तळेगावचे नाव हे केवळ मावळ्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये डोळ्यांच्या उपचारांसाठी प्रसिद्ध केले. शतकाची पूर्तता होणे हा केवळ एक आकडा नसून यात एक अनेक प्रेमळ आठवणी, संघर्षाच्या आठवणी आणि अनेक चढउतार आहेत. भाऊसाहेबांनी संस्थेच्या पडतीच्या काळामध्ये आपल्या घरातील दागिने विकून रुग्णसेवा चालू ठेवली. यातच त्यांचे समाज आणि रुग्णप्रतीचे प्रेम आणि त्यागाची भावना दिसून येते. त्यांचे कार्य पाहण्यासाठी महात्मा गांधीजी स्वतः 1946 मध्ये येथे येऊन गेले होते आणि ते म्हणाले होते की मैं इधर आना चाहता था, जिंदगी में एक बार मैं आपको मिलना चाहता था. भाऊसाहेबांनंतर त्यांच्या समाजसेवेचा हा वसा त्यांच्या नातवांनी पुढे चालू ठेवला. कॅप्टन हेमंत सरदेसाई, नितीन सरदेसाई आणि राजीव सरदेसाई हे त्यांचे तिन्ही नातू आज ह्याच्यामध्ये कार्यरत आहेत. भाऊसाहेबांचे हेच कार्य आता अध्यक्ष गणेशजी खांडगे व चेअरमॅन शैलेशभाई शहा चालवत आहेत. मोतीबिंदू काय आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे का दरवर्षी किती लोकांना मोतीबिंदू होतो? एनी गेस? कोणाला माहिती आहे की भारतामध्ये किती आकडा आहे मोतीबिंदूचा? दरवर्षी भारतामध्ये 70 ते 80 लाख लोकांना मोतीबिंदू हा डिटेक्ट होतो. 70 ते 80 लाख हा आकडा खूपच मोठा आहे आणि त्याच्यामधले फक्त 20 ते 22 लाख लोकांना उपचार मिळतात. मोतीबिंदू हा कायमचा आंधळेपणा आणि अंधत्व आणि जगण्याची डिपेंडन्सी वाढवतो. आम्ही Rotary Club of Golden Talegaon Dabhade आणि Rotary International having a mission, gift of a vision, म्हणजे सर्वांसाठी दृष्टी, under the program of NPCB, that is the National Program for Control of Blindness, म्हणजे कायमचा येणारा आंधळेपणा व लवकरच त्याच्यावरती मिळालेले अचूक उपचार जर घेतले तर तो आपण टाळू शकतो. दरवर्षी 12 ते 13 लाख लोक हे आपली दृष्टी गमावतात, केवळ त्यांचे मोतीबिंदूचे निदान उशिरा किंवा त्यांना योग्य वेळेत उपचार न मिळाल्यामुळे. या शताब्दी वर्षात आपले अध्यक्ष गणेशजी खांडगे व चेअरमॅन शैलेशभाई शाह यांनी या
बोला बोला, तुम्ही चालू ठेवा.
यांनी या उपक्रमाचे उत्कृष्ट नियोजन करून सेवा हेच परमधर्म ही रोटरीची संकल्पना प्रत्यक्षात कृतीत उतरवली आहे. भाऊसाहेबांच्या कार्याला श्रद्धांजली अर्पण करताना आपण त्यांच्या विचारांना पुढे नेण्याचा निर्धार करूया. चला, या नेत्र तपासणी शिबिराद्वारे आपणही जिथे अंधार आहे तिथे प्रकाश नेऊया. Thank you so much.
धन्यवाद मॅडम.